Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. उपोषण करनारे उपोषन करूनच मरतात. सरपंचास मिळते दूध तर ग्रामसेवकास दिली जाते साय. पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी खातात रोज कोंबडीचे पाय. सहज पडला प्रश्न आम्हाला, या जनतेचं काय सांगा जनतेचं काय. उस्मानाबाद जिल्हा प्रतिनिधी जिल्हा संपादक प्रवीण राठोड. हिप्परगा ताड येथील ग्रामपंचायतच्या चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीमध्ये मोठा भ्रष्टाचार, तक्रार देऊनही चौकशी नाही. तुळजापूर तालुक्यातील मौजे हिप्परगा ताड येथील ग्रामपंचायतच्या चौदाव्या वित्त आयोग निधीमध्ये किमान पाच लाख रुपयाचा भ्रष्टाचार संबंधित सरपंच, ग्रामसेवक व तुळजापूर पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संगनमताने केला असल्याची तक्रार येथील सामाजिक कार्यकर्ते यांनी उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन उपोषण आंदोलन करून देखील अद्याप कारवाई केलेली नाही. त्यामुळे दुबारा उपोषण आंदोलन करण्याची वेळ तक्रारदारावरती आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हिप्परगा ताड येथील ग्रामपंचायतच्या चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीमधून निधीतून काम न करताच पाच लाख रुपये उचलून संबंधित सरपंच, ग्रामसेवक व पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची तक्रार येथील उपसरपंच किरण भास्कर रणदिवे, सुजित भगवंत दळवे, कमलाकर दगडू रणदिवे व गावातील ग्रामस्थ यांनी दिनांक सोळा सहा दोन हजार बावीस रोजी उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन केले असता त्रिसदस्यीय समिती स्थापन करून सदर प्रकरणी चौकशी करून संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे गटविकास अधिकारी पंचायत समिती तुळजापूरचे यांनी लेखी आश्वासन देऊन उपोषण सोडायला लावले होते. परंतु तब्बल दोन महिने झाले तरी अद्याप सदर प्रकरणी काहीच कारवाई न झाल्याने तक्रारदारांनी दुबारा उपोषण आंदोलन करण्याची तयारी सुरू केली आहे. याबाबत संबंधित गटविकास अधिकारी यांनी विचारले असता समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. सदर प्रकरणी सखोल चौकशी करून स संबंधित दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारदारांनी केली आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
मी कमलाकर रणदिवे, हिप्परगाताड ग्रामपंचायत सदस्य. आम्ही उपोषणाला बसलो होतो. उपोषणाला बसल्यानंतर तुळजापूर बी डी ओ स्तरावरून एक टीम आली होती. आम्हाला त्यांनी लेखीपत्र दिलं. लेखीपत्र देऊन त्यांनी सांगितले की सहा दिवसाच्या आत कारवाई या ठिकाणी योग्य ती कारवाई केली असं त्यांनी पत्र दिलं होतं. परंतु आता दोन महिने उलटून गेली, तिसरा महिना लागलेला आहे, अद्याप कुठलीही कारवाई नाही आहे. आणि बी डी ओ स्तरावरून पंचायतीच्या ते फक्त आम्हाला गोलमाल उत्तर आणि अहवाल त्यांनी जी चौकशीला आले होते, चौकशीला येऊन ते अहवाल पण त्यांनी गोलमाल केलेला आहे. प्रत्यक्षदर्शनी त्यांनी काय म्हणजे असं कामाचं काहीच पाहणी केलेलं नाही. मग याच्या संदर्भात आम्ही परत एकदा आता उपोषणासाठी अर्ज दिलो आहे. आम्ही या कुठल्याच बाबतीत समाधानी नाहोत.
मग कोण असं उत्तर व्यवस्थित दिलं नाही असं तुम्हाला वाटतं?
इथं विस्तार अधिकारी हां व वैरागे साहेब ते म्हणतात की चौकशी चालू आहे, तुम्हाला देतो, चौकशी चालू आहे, अहवाल आल्यानंतर तुम्हाला कारवाई होईल असं.
काय विस्तार अधिकाऱ्यांचं काय?
म्हणजे दोन महिने झाला आम्हाला टाळाटाळ उत्तर भेटायला लागले.
हां, आणि तुम्ही उपोषण बसताना ज्यावेळेस उपोषण संपत होतं त्यावेळेस काय दिलं होतं तुम्हाला?
लेखी पत्र दिलं होतं आम्हाला एक, हां, की बाबा आम्ही आठ दिवसाच्या आत कारवाई करू म्हणून असं पत्र दिलं होतं.
हं. हो.
हे पत्र आहे माझ्याकडं.
हं.
अहवाल पंचायत समितीला सादर केला आहे.
हं. किती दिवसामध्ये कारवाई करायची असं आश्वासन दिलं होतं तुम्ही?
आश्वासन मी काय दिलं नव्हतं, मी फक्त चौकशी करून अहवाल दिलेला आहे.
हां. मग त्यांनी त्या जे तुमचा अहवाल आहे त्या अहवालामध्ये काहीच कारवाई झालेली नाही किंवा असं तिथले जे उपोषण करतायत त्यांचं म्हणणं आहे, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत?
होय. त्याच्या अनुषंगानं संबंधित सरपंच आणि ग्रामसेवकांना नोटीस दिली.
हो.
हां, त्यांचा खुलासा आल्यानंतर कारवाई होईल.
हं. ग्रामसेवक आणि सरपंचावर जबाबदारी आहे. जे भ्रष्टाचार आहेत त्यांच्यावरच तुम्ही जबाबदारी कसं काय टाकणार?
म्हणजे
जे भ्रष्टाचार केलेत, आता या जे पक्षकार जे उपोषणाला बसले होते, ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच यांनी बसले होते, सरपंच आणि ग्रामसेवक मिळून हे भ्रष्टाचार केले, पाच लाख रुपये निधी हडप केली, काहीच विकास नाही, याच्याबद्दल आपलं काय मत?
होय, हां, त्याच्या अनुषंगानं चौकशी करून चौकशी अहवाल दिलेला आहे.
हां.
त्यानुसार त्यांना कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.
हो.
त्यांचा खुलासा आल्यानंतर मान्य त्यांच्यावर कारवाई करतील.
मी ताडेपरगाव उपसरपंच, ग चौदा वित्त आयोगातून सरपंच ग्रामसेवक यांनी पाच लाखाचा निधी कामं न करता परस्पर एक नेक्सा सोलर नावाच्या नावा कंपनीच्या नावावर चेक फाडले त्यांनी. आम्हाला कुठल्याही विश्वासात नाही, आम्हाला कुठलं काम करतो म्हणून काही नाही, आम्हाला कुठलंच कळालं नाही. आम्ही ज्यावेळेस बँक स्टेटमेंट काढलं, हे बँक स्टेटमेंटवरती ओळखू आलं की ह्यांनी पैसे उचलले आणि वेळोवेळी पैसे काय एकाच्या नावावर वैयक्तिक नेक्सा सोलरच्या नावावर काढले. त्याचं स्टे प्रशासकीय मान्यता नाही, त्याची इस्टिमेट नाही, त्याचं ग्रामपंचायत स्तरावर कुठलं ग ग्रामसभेमध्ये म्हणा मासिक मिटिंगमध्ये कुठलं मांडलं नाही आणि त्या अंतर्गत आम्ही उपोषण दिलं होतं की मागटल्या किती तारीख आहे ते मागटल्या दोन महिन्याखाली. आणि त्यावेळेस आम्हाला बी डी ओ साहेब आले आणि आम्ही सहा दिवसात कारवाई करून तारखेवाईज दिलं होतं. ते तारखा होऊन आज दोन महिने झाले, आजपर्यंत अद्याप ह्यांच्या स्तरावरून कुठलीच कारवाई झालेली नाही.
फक्त गोलमाल चालू आहे.
गोलमालच चालू आहे. आले की करू चालू आहे, अहवाल यायला लागला आहे आणि विस्तार अधिकारी बी डी ओ साहेबाकडून आम्हाला वारंवार उत्तर मिळाले हेच.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.